छत्रपती संभाजीनगर येथील हेच ते पांडुरंगाचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि इथे भव्य भाविकांची रांगा लागलेल्या आहेत आणि इथे प्रत्येक दिंड्या येऊन आपलं दर्शन घेत आहेत. याच दिंड्या आता आलेल्या आहेत आणि सर्व भाविक अगदी भगवंताच्या नामघोषात दर्शन घेत आहे. हरिनामाच्या डोळघोषात हरिनामांच्या गजर करत आहे. विठ्ठल विठ्ठल असा पांडुरंगांचा ध्वनी विने विनेकरी आणि हे भव्य दिव्य सोहळा इथे बघायला मिळत आहे. आणि हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर संस्थान क्षेत्र पंढरपूर जिल्हा संभाजीनगर येथे आहे. आणि हा आजचा आषाढी वारी निमित्त हा भव्य दिव्य सोहळा व पोलीस बंदोबस्त इथे या ठिकाणी आहे आणि सर्व भाविकांनी दर्शन घेऊन सर्वांनी आपला आनंद घेत आहे. जो तो प्रत्येकजण येतात आणि भगवंताच्या दारात सेल्फी वगैरे काढणे काढतात आणि स ही भक्तांची मांदियाळी या ठिकाणी दिसत आहे. आपण बघतो प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे नाही जाता आलं तरी आपल्या संभाजी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील पांडुरंगाच्या ठिकाणी लोक येत आहे, दर्शन घेत आहेत. आरोग्य पथक बी आहे आणि इथे दर्शनासाठी भक्तांची रांग लागलेली आहे. आपण बघत आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथे C C T V footage पण आहे आणि हा
ए भाऊ कुठे गेला?
हे
बघत गुन्हा का?
सी सी टी व्ही फुटेजद्वारे इथे प्रत्येक भाविकां कुणाचे दागिने वगैरे चोरी जाऊ नये म्हणून त्याद्वारे लक्ष ठेवत आहे. आणि हेच ते भव्यदिव्य मंदिर याला लाइटिंग वगैरे करून आणखीन सुशोभित केलं आहे. आणि भक्त इथे भक्तांची अगदी छोटी पंढरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. याच ठिकाणी दर्शनासाठी लोक येतात आणि या ठिकाणी त्यांचे स्वयंसेवक इथे दिवसभर पोलीस लोक पण हॉकी टॉकी घेऊन इथे सज्ज आहेत. चोख बंदोबस्त संभाजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे आणि या ठिकाणी
वेदिका शेवाळे
गर्दीला कंट्रोल करण्यासाठी बाहेर बी
या ठिकाणी.
इथे विठ्ठल रुक्माईंचे रथामध्ये मंदिर मंदिर आतमध्ये आहे, पण काहींना लवकर जायचं असेल विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा पण या ठिकाणी आहे. आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाण या ठिकाणाहून हा महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संभाजी पठाडे, नेवासा.